नमस्ते मित्रांनो, जय सेवागिरी महाराज. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. ज्या मैदानाची तुम्हा आम्हा सर्वांना उत्सुकता आहे त्या मैदानाच्या संदर्भातली अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. भारतातलं सगळ्यात पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणून ज्याची ओळख आहे ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. या मैदानाची तारीख डिक्लेअर झाली असून या मैदानाचा पूजन सोहळा दिनांक 19 नोव्हेंबर रोजी परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज तसेच चेअरमन डॉक्टर सुरेश सर्जेराव जाधव व ग्रामस्थ यांच्या हस्ते संपन्न झाला. बघूयात ते काय म्हणाले.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या येणाऱ्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त पुसेगावमध्ये बैलगाडी शर्यतीचा जंगी आखाडा आयोजित केला जातो. या आखाड्यामध्ये जो आपल्याला या ठिकाणी कडगुणच्या शेजारी जो आपल्याला बैलगाडी नेहमीप्रमाणे जे आपल्याला ग्राउंड मिळत असतं त्या ग्राउंड या ठिकाणी तयार करण्याकरता आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याची हिंद केसरी म्हणून ज्याला मान आहे, किंमत आहे, अशा या ठिकाणी बैलगाडीच्या अड्ड्यावरती आज येणाऱ्या 27 डिसेंबरला हा बैलगाडी अड्डा भरणार आहे. तरी सर्व यात्रेप्रेमी, सेवाग्रामांचे अनुयायी, भक्तवर्ग, बैलगाडी प्रेमी असणारे या सर्वांनी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बैलगाडीची नोंद करून आपण चांगल्या पद्धतीने निर्विघ्नपणे हा बैलगाडीचा अड्डा पूर्ण पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. येणाऱ्या 27 डिसेंबर रोजी हा बैलगाडी शर्यतीचा अड्डा हिंद केसरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रसिद्ध असणारा सुरू होणार आहे. आज नियोजन म्हणून चांगल्या पद्धतीने ग्राउंड या बैलगाडी शर्यती करण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी याची नोंद घेऊन सर्वांनी सहकार्य करावं.
श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी 77वी यात्रा उत्सव जो यंदा होत आहे, त्यानिमित्त यावेळेला 27 डिसेंबर रोजी बैलगाड्या शर्यत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आहे त्या स्थळावर पुसेगाव आणि कडगुणच्या जवळ जे बैलगाडी शर्यतीचं जे स्थळ आहे त्या ठिकाणीच यावर्षी हे नियोजन केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि सर्वांचं या ठिकाणी सहकार्य असून आपण सुद्धा ह्या बैलगाडीसाठी उपस्थित राहावे आणि ज्या पद्धतीनं सेवागिरी देवस्थान आणि पुसेगावचे ग्रामस्थ या ठिकाणी झटत आहेत आणि दरवर्षीप्रमाणे पारदर्शक कारभार या ठिकाणी होऊन प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी देवस्थान ट्रस्टतर्फे होणार आहे. तरी आपण सर्वांनी बैलगाड्या शर्यतीत भाग घेणाऱ्यांनी आणि प्रेक्षकांनी 27 तारखेला लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावे अशी या ठिकाणी मी चेअरमन या नात्यानं विनंती करत आहे.
27 डिसेंबर.